तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना.
वा प्रभू, किती सुंदर गाणं गायलास रे.
मन अगदी प्रसन्न झाले बघ. गीत संगीतामध्ये काही वेगळीच जादू असते ना.
गीत संगीत यासोबतच प्रत्येक कलाविष्कार हे मन प्रसन्न करणारे व मानवी जीवन समृद्ध करणारे असतात आणि यामध्ये लोककला हा तर सर्वांच्या आवडीचा कलाविष्कार आहे.
प्रभू, लोककला म्हणजे काय रे?
मला माहितीये, लोक करतात ती कला म्हणजे लोककला. मी युट्यूब इंस्टाग्रामवर खूप लोकांच्या आचरट विचरट कला पाहिलेल्या आहेत.
अरे, लोककलेचा खरा अर्थ सांगू का तुम्हाला? ग्रामीण व आदिवासी जीवन जगत असताना विविध समाज घटकांनी निसर्ग व दैनंदिन जीवन यांची सांगड घालून जपलेला कला आविष्कार म्हणजे लोककला.
प्रभू, महाराष्ट्रातील लोककला कोणकोणते आहेत रे?
यामध्ये बघा, भजन, कीर्तन, जात्यावरच्या ओव्या, गोंधळ, पोवाडा, दशावतार, तमाशा, बहुरूपी, वासुदेव इत्यादी. तसेच विविध पारंपरिक वाद्यांचे वादन व पारंपरिक नृत्यांचा यामध्ये समावेश होतो.
प्रभू, आता सांगितलंस त्यातील काही लोककला मला माहिती आहेत, पण बऱ्याच लोककला मला माहिती नाही आहेत.
प्रभू, मला त्या लोककला बघायच्या आहेत आणि त्यात भाग पण घ्यायचा.
हो का? अरे, बालरंगभूमी परिषदेने सहा ते पंधरा वयोगटातील मुला मुलींना लोककलांचे सादरीकरण करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. मित्रांनो, बालरंगभूमी परिषद मुंबई यांच्या सांगली जिल्हा शाखेने लोककला महोत्सव आयोजित केलेला आहे. या अंतर्गत महाराष्ट्रातील विविध लोककलांचे सादरीकरण करण्याची व पाहण्याची संधी आपल्या सर्वांना उपलब्ध झालेली आहे.
आम्ही लोककला महोत्सवामध्ये सहभागी होतोय, तुम्ही येताय ना?